पाचोऱ्यात पुन्हा एक अल्पवयीन मुलगी बेपत्ता. हे थांबणार तरी कधी? नमस्कार मंडळी, आपण पाहतात Aarogyadoot News आणि मी नरसिंग भुरे. आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी प्रत्येक आईवडिलांच्या मनात भीती निर्माण करणारी आहे. पाचोरा तालुक्यात पुन्हा एकदा अल्पवयीन मुलगी रहस्यमयरित्या बेपत्ता झाली आहे. ही घटना पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. अल्पवयीन मुलगी कुठेतरी बाहेर गेली आणि परत आलीच नाही. कुटुंबियांनी सर्वत्र शोध घेतला, नातेवाईकाकडे चौकशी केली, पण कुठेच काही ठसा नाही. शेवटी तक्रार देण्यात आली आहे आणि पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला आहे. आरोपी अज्ञात आहे आणि तपास सुरू आहे. पण प्रश्न एवढाच नाही की कोण पळून नेलं. प्रश्न असा आहे की अशा घटना सतत घडता का? कधी शाळेतून जाताना, कधी बाजारात, कधी कॉलेजकडे जाताना अल्पवयीन मुली बेपत्ता होतात आणि काही वेळा त्यांचा शोध वर्षानुवर्ष लागत नाही. आज प्रत्येक पालकांनी स्वतःला एक प्रश्न विचारायला हवा, आपण आपल्या लेकरावर खरंच लक्ष ठेवतो का? आज मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडिया या सगळ्यांनी आपला ताबाच घेतला आहे. मुलं काय पाहतायत, कोणाशी बोलतायत, कोणावर विश्वास ठेवतायत हे पालकांनी पालकांना माहीत नसतं. फेसबुक, इंस्टाग्राम, स्नॅपचॅट या सगळ्यावर काही लोक गोड बोलून, मैत्री करून, फूस लावून अशा निरागस मुलींना जाळ्यात ओढतात आणि जेव्हा पालकांना कळतं तेव्हा फार उशीर झालेला असतो. मित्रांनो, ही केवळ एक घराची गोष्ट नाही, ही समाजाची वेदना आहे. शाळा कॉलेजच्या आसपास कोण संशयास्पद हालचाल दिसल्या तर लगेच पोलिसांना कळवा. मुलं शाळेत, क्लासला किंवा मित्रांकडे जात असतील तर त्यांचा संपर्क कायम ठेवा. मुलींना स्वतःची सुरक्षितता शिकवा. अनोळखी व्यक्तीवर कधीही विश्वास ठेवू नका. कुठेही एकटं जाऊ नका. पोलिसांनी देखील नागरिकांना आवाहन केलं आहे, अशा कोणत्याही संशयास्पद प्रकाराची माहिती तत्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला द्या. कदाचित तुमची छोटीशी खबरदारी एखाद्या मुलीचे आयुष्य वाचवू शकतं. आज एक घरात रडणं आहे, आईच्या डोळ्यात पाणी आहे, वडिलांच्या मनात अपराधीपणा आहे. आपण थोडं आधी लक्ष दिलं असतं तर कदाचित असं घडलंच नसतं. मित्रांनो, या सगळ्यातून एक संदेश घेऊया. संवेदनशील समाज म्हणजे सजग समाज आणि सर्वांनी एकत्र येऊन आपल्या गावात, शाळेमध्ये, कॉलेजमध्ये सुरक्षेची जाणीव निर्माण केली पाहिजे. आपल्या आसपासच्या मुलावर लक्ष ठेवणं, त्यांना योग्य दिशा देणं हीच खरी समाजसेवा आहे. पाचोरा तालुक्यातील ही घटना अजून तपासधीन आहे. आपण पोलिसावर पूर्ण विश्वास ठेवूया आणि आपल्या समाजात अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी जागरूक नागरिक म्हणून जबाबदारी घेऊया. प्रत्येक पालक, प्रत्येक शिक्षक आणि प्रत्येक नागरिकांनी एक निर्धार करूया, आता कोणतीही मुलगी हरवणार नाही. हीच खरी समाजसेवा, हीच खरी सुरक्षा. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News. जागरूकतेचा हा संदेश पुढे पोहोचवा आणि एकत्र येऊ येऊन आपला समाजाचा भविष्य सुरक्षित बनवूया. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.